नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा लर्निंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्या वेळेस आपण ट्रेडिंग करतो, मग ते इंडियन शेअर मार्केटमध्ये असो किंवा फॉरेक्समध्ये असो किंवा क्रिप्टोमध्ये असो, कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग करताना ज्या वेळेस आपण ट्रेड घेत असतो आणि त्यामागे जर लॉजिक नसेल, तुम्ही घेत असलेल्या ट्रेडच्या मागे जर का लॉजिक नसेल तर मित्रांनो त्याला ट्रेडिंग न म्हणता एक प्रकारचं गॅम्बलिंग म्हणता येईल. कारण का जर का तुम्ही विदाऊट नॉलेज ट्रेडिंग करत असाल किंवा विदाऊट लॉजिकने ट्रेड घेत असाल तर तिथे तुम्हाला रिस्क जास्त प्रमाणात बघायला मिळते आणि तुमचं नुकसानसुद्धा जास्त प्रमाणात होण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो, कुठलाही ट्रेड घेताना त्यामागं काहीतरी लॉजिक असलं पाहिजे. मग ते कसंही असो, तुम्ही फ्रीमध्ये शिकलेलं असाल किंवा कोर्समध्ये कुठे शिकलेलं असाल, कसंही शिकलेलं, पण त्याच्यामागे मित्रांनो लॉजिक असणं गरजेचं आहे. आता ह्या प्रकारचं जे लॉजिक असतं, महत्त्वाचे लॉजिक असतात, त्या प्रकारचं लॉजिक आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असतो आणि अशा प्रकारचे लॉजिकचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप खूप आवडतात, हे मला मेसेजेस आणि तुमच्या रिप्लायवरून लक्षात येईल. मित्रांनो, अशा प्रकारचे जे आपले लॉजिक असतात त्या नेहमीच आपल्या चॅनेलवर आणि त्या लॉजिकच्या व्हिडिओमधून तुम्ही लोक खूप जण अगदी व्यवस्थित ट्रेडिंग करायला लागलेले आहात. जे तुमचे रिप्लाय येतात त्याच्यावरून मी हे सगळं सांगतोय. तर मित्रांनो, आजसुद्धा अशाच प्रकारचा लॉजिकचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेले आहोत. ह्या लॉजिकच्या व्हिडिओमधून मला कोणतीही शोबाजी करायची नाही, मला फक्त तुमच्यासमोर जे मी ट्रेड घेतलेलं आहे त्या ट्रेड मागचं लॉजिक काय, मी तिथं काय बघितलं, चार्टवर काय बघितलं, कुठली लिक्विडिटी बघितली, कुठल्या लेवल बघितल्या, हे सगळं तुम्हाला दाखवायचं असतं. आता ते जे मी ॲनालिसिस केलेलं असतं त्या प्रकारचं ॲनालिसिस तुम्हीसुद्धा करायला असं बघून बघून तुम्हालासुद्धा त्याची सवय होईल आणि तुम्ही अशा प्रकारचे ट्रेड कॅच करू शकता अगदी इझिली. त्याच्यामध्ये काहीही रॉकेट सायन्स नाही, मी हे नेहमी सांगत असतो. तर मित्रांनो, जो मी सकाळी ट्रेड घेतलेला आहे तर त्याचं लॉजिक मी आजच्या व्हिडिओमधून शेअर करणार आहे. नक्कीच ह्याच्यातून शिकून आणि अशा प्रकारचं करायला तुम्हीसुद्धा शिकून घ्या. मित्रांनो, आपण जाऊया स्क्रीनवर, पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि विशेष म्हणजे अशा प्रकारचे शॉर्ट जे व्हिडिओ बनवतो मी लॉजिकचे ते आपण इंस्टाग्रामवर शेअर करतो, त्यामुळे इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. जाऊया आपण जास्त वेळ न घालवता स्क्रीनवर आणि बघूया आजच्या ट्रेडचं लॉजिक काय ते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की प्रॉपर लॉजिक जे या ट्रेड मागे जे काय लॉजिक आहे, हा जो आपण सकाळी ट्रेड घेतला होता त्यामागचं आता हा ट्रेड जर तुम्हाला बघायचा असेल तर मी सगळे स्क्रीनशॉट आपले टेलिग्राम चॅनेलला इथे टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सगळे मी टेलिग्राम चॅनेलला स्क्रीनशॉट टाकलेले आहेत, तर तुम्ही तो ट्रेड इथून जाऊन स्क्रीनशॉट बघू शकता. मित्रांनो, या ट्रेड मागचं जे काही लॉजिक आहे ते अगदी व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे काय तुम्हाला सुद्धा अशा प्रकारच्या लॉजिक शिकलेत की तुम्हाला व्यवस्थित पकडेल, पण विदाऊट शिकून तुम्ही नुसतं माझं लॉजिक बघून तुम्ही ट्रेड नाही घेऊ शकत. पण त्यासाठी तुम्हाला ह्या लॉजिकची ट्रेडची प्रॅक्टिस करायला लागेल चार्टवर, डेमोमध्ये का होईना किंवा छोट्या लॉट साईज नाही का, पण प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर हे लॉजिक व्यवस्थित शिकून घ्या. आपण चालू करूया आता लॉजिक. मित्रांनो, पहिल्यांदा मी काय केलं की मी 15 मिनिटच्या चार्टवर आलो. ओके, 15 मिनिटचा चार्ट जर लावला, व्यवस्थित अगदी समजून घ्या, ट्रेडचं जे लॉजिक आहे ते व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा बिल्ड होईल. ओके, मी काय केलं, 15 मिनिटचा साधा सरळ अगदी चार्ट लावला. ठीक आहे, त्याच्यानंतर मी काय केलं, इथून हा जो फॉल आलेला आहे इथून ते इथपर्यंत, तिथून मी काय केलं, एक Fibonacci लेवल टूल आपला ड्रॉ केलेला आहे. ठीक आहे, आता Fibonacci टूल मी का ड्रॉ केला, तर जो फॉल आलेला आहे त्याच्यानंतर मार्केट किती वर गेलेलं आहे हे मला बघायचं होतं. म्हणजे त्याच्यातून असं दिसलं मला की फिबोनाचीच्या 618च्या लेवलच्या सुद्धा वर मार्केट रन करत होतं. ठीक आहे, आता ह्याच्यातून मला काय कळलं की मार्केट इथून कधीही फॉल करू शकतो, कारण का हा जो इथून मार्केटने एक चढता मूव घेतलेला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित प्रॉपर अशी रिट्रेसमेंट घेतलेली नाही. कशावरून? फिबोनाचीच्या टूलवरून मला समजलं. सपोज जरी मार्केटला वर जायचं असलं तरीसुद्धा एक इथून रिट्रेसमेंट घेईल, ह्या बायर्स लोकांना काढेल आणि मग मार्केट इथून मूव्ह होण्याची शक्यता आहे. हे एक सरासरी मला त्याच्यावरून कळलं. कुठून? 15 मिनिटच्या चार्टवरून. आता कळलं म्हणजे याचा अर्थ काय 100% मूव्ह इथून देईलच किंवा खाली येईलच अशातला भाग नाही, पण एक सरासरी मला मार्केटचं स्ट्रक्चर समजलं की एक डाऊन साईडला थोडाफार मूव्ह येणं गरजेचं आहे. ओके, हे मला कळलं कुठे? 15 मिनिटच्या चार्टवर. आता मी हा जो Fibonacci टूल आहे तो मी डिलीट करतो. आता मी काय केलं, 1 मिनिटचा ज्यावेळेस चार्ट चालू होता, ज्यावेळेस 1 मिनिटचा चार्ट चालू होता त्यावेळेस झालं काय, मार्केटचं मूव कसा दिसत होता, मार्केट एक मूव घेतो, पुन्हा डाऊन साईडला रिट्रेस करतो, पुन्हा मूव घेतो, पुन्हा पुलबॅक घेतो, पुन्हा मूव, पुन्हा pullback, move pullback, move pullback, अशा प्रकारचं स्ट्रक्चर सुरू होतं.
ठीक आहे. त्याच्यानंतर ज्या वेळेस मार्केट ह्या ठिकाणी होतं, आता मी काय करतो, तिथून रिप्ले चार्ट तेवढा कट करतो. चलो, हा काय केला मी चार्ट इथून कट केला. 1 मिनिटाचं कॅन्डलचा चार्ट आहे. त्याच्यानंतर मला काय दिसलं की ह्या ठिकाणावरून मार्केटने जो मूव घेतलेला आहे अप साईडला, त्याच्यानंतर मार्केट बिलकुलसुद्धा रिट्रेसमेंटला आलेलं नाही. कशावरून कळलं मला? फिबोनाचीच्या टूलवरून. आता जर का मार्केटला वर जायचं असेल, तर तरीसुद्धा इथून एक छोटीशी रिट्रेसमेंट येणं गरजेचं आहे. त्यावेळेस हे सगळे बायर्स निघतील आणि मग मार्केटने बेशक वर मूव्ह करावा, अशी एक माझी अपेक्षा होती. आणि त्याच्यानंतर झालं काय की मार्केटने मी ह्याचं हे जे आहे कुठून मार्केट मूव्ह होण्याची शक्यता आहे त्याचा एक मी अंदाज म्हणून टेलिग्रामला आपल्या मी एक हां हे बघा शेअर पण केली होती लेवल की मार्केटने इथून खाली येऊन जायचं असेल तर इथून खाली येऊन ह्या ठिकाणावरून मार्केट जाण्याची शक्यता आहे, असं एक मी दिलं होतं. ओके, त्याच्यानंतर काय झालं की त्याच्यानंतर मार्केटने काय केलं, ह्या ठिकाणी बराच वेळ टाइमपास केला. आता एक लक्षात ठेवायचं मित्रांनो की ज्या वेळेस ज्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी मार्केट बराच वेळ टाइमपास करतो त्यावेळेस काय लक्षात ठेवायचं की मार्केट त्या ठिकाणी लिक्विडिटी तयार करत असते. ह्या ठिकाणी काय केलं, मार्केटने लिक्विडिटी तयार केली. आता मार्केट काय करणार, एकतर ही लिक्विडिटी डाऊन साईडला येऊन उडवणार किंवा हे जे सेलर बसले त्यांना उडवणार, दोनपैकी एक उडवणार. मी काय केलं, फक्त एक वॉच ठेवला. आता ज्या वेळेस मार्केटने ह्या दोन कॅन्डल, ह्या ज्या दोन कॅन्डल आहेत ग्रीन, त्या दोन कॅन्डलमध्ये वरचा मूव दिला, त्याच्यानंतर एक लक्षात आलं माझ्या की ही जी लिक्विडिटी होती ती मार्केटने ग्रॅब केली. बरं, ग्रॅब केली तर केली, मार्केटने काय केलं, वरती सस्टेन राहिलं नाही, काय केलं, धबाधब अगदी 2-3 कॅन्डलमध्ये पुन्हा रिव्हर्स मार्केट आलेलं आहे. याचा अर्थ जो मला अपेक्षित होता मूव इथपर्यंत तो मार्केट देण्याची शक्यता आहे, हे मला कन्फर्म झालं. आता हे कन्फर्म झाल्यानंतर म्हणजे मार्केटचं डायरेक्शन कुठे झालं कन्फर्म, इथे डाऊन साईडला आहे. पण मार्केटचं डायरेक्शन कन्फर्म झाल्यानंतर आपण डायरेक्ट एंट्री करावी का नाही, मी वेट केल्या एका पुलबॅकची.
मार्केट ज्यावेळेस रिट्रेसमेंटसाठी वरच्या साईडला येईल त्यावेळेस मी एक एंट्री घेणार, हे एक प्लॅन केलं. मग त्यासाठी मी काय केलं, इथून एक Fibonacci लावली, ड्रॉ केली ती ह्या लेवलपर्यंत. चलो ठीक आहे. आता मी काय केलं, वाट बघितली की ज्यावेळेस मार्केट इथे 618ला येईल त्यावेळेस मी एंट्री करणार. पण 618ला आल्यानंतर मला एक सॅटिस्फॅक्शन नाही मिळालं की अजून वर यायला पाहिजे मार्केटने, की हे जे एंट्री रिट्रेसमेंट केलेली आहे ती एक प्रॉपर केल्यासारखं वाटत नव्हतं. म्हणून मी काय केलं, थांबलो. म्हटलं हा जो एक सपोर्ट रेजिस्टन्स दिसतोय तिथे मार्केट येण्याची मला जास्त खात्री होती. पण त्याच्यानंतर काय झालं की ही एक ग्रीन कॅन्डल आली, 2-3 ग्रीन कॅन्डल आल्या आणि त्याच्यानंतर जी 786ची Liquidity होती ती घेऊन मार्केट इथून बॅक आलं. मग बॅक येताच मी काय केलं, नाहीतरी इथे जास्त डिस्टन्स राहिलेलं नव्हतं, त्यामुळं मी ह्या बॅक येतानाच इथे मी कुठेतरी माझी एंट्री घेतली डाऊन साईडची. आणि SL फक्त 14 पिपचा, फक्त 14 पिपचा SL होता. आणि मी टार्गेट प्लॅन केलं की जी 786ची लेवल आहे खालची Fibonacciची, कमीत कमी तिथपर्यंत मार्केट येईल किंवा ह्या सपोर्टपर्यंत तरी येईल. म्हणजे मला अपेक्षा होती सपोर्टची, पण रिस्क नको, म्हणून मी काय केलं, इथे टार्गेट म्हटलं 60 पिप व 14 पिपमध्ये 14 पिपमध्ये 16 जर 60 मिळत असतील तर बेटर आहे. म्हणून काय केलं, मी ह्या इथे टार्गेट बुक करण्याचं ठरवलं. आणि त्याच्यानंतर मग आता मी प्ले करतो चार्ट. मार्केटने मस्तपैकी अगदी आरामात टार्गेट दिलं. आता बघा तुम्ही, बस मी ह्याच कॅन्डलमध्ये काहीतरी पटकन स्क्रीनशॉट मारला आणि टार्गेट लगेच बुक करून टाकलं. तर मित्रांनो हे होतं साधं. आणि त्याच्यानंतर मग खूप फॉल झाला, हा अजून फॉल होतच आहे, थोडंसं रिट्रेसमेंट घेतोय, पुन्हा फॉल करतोय. अशा प्रकारचं ते मार्केटचा मूव आपण कॅच केलेला आहे. मित्रांनो अशा प्रकारचं जे लॉजिक आहे ते ह्याच्यामध्ये काय विशेष असं काय नाही, मी पण तुमच्या आमच्यासारखाच माणूस आहे. मग मी काय केलं आहे जे तुम्ही करायला पाहिजे, तुम्हाला जर अशा प्रकारचे ट्रेड कॅच करायचे असतील तर काय करायला लागेल की अशा प्रकारचे जे लॉजिकचे ट्रेड आहेत ते डेमोमध्ये होईल का म्हणा किंवा 0.01नी का म्हणा, तुम्ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. सगळ्या लेवल बघा, कुठली Liquidity घेतली किंवा कुठली रिट्रेसमेंट बाकी आहे. जसं मी ही रिट्रेसमेंट मला <clears throat> अपेक्षित होती की इथून मूव केला की डाऊन साईडला एक रिट्रेसमेंट येणं गरजेचं आहे. हे कसं मी बघितलं, तसं तुम्ही पण एखादी रिट्रेसमेंट आहे का, एखादा पुलबॅक बाकी आहे का, मग कुठली त्याच्यानंतर ही जशी मी लिक्विडिटी घेतलेलं बघितलं आणि त्याच्यानंतर मार्केट पुन्हा खाली आले, तिथे मी कसं डायरेक्शन डिसाईड केलं की आता मार्केट खाली येण्याची शक्यता आहे. मग मी नंतर डायरेक्ट एंट्री नाही घेतली, काय केलं, मी वाट बघितली एका पुलबॅकची, तिथून काय केलं मी Fibonacci लावलं. अशा प्रकारचं जे छोटे छोटे साधे साधे लॉजिक आहेत ते तुम्ही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस केल्यानंतर मग तुम्हाला अशा प्रकारचे ट्रेड हळूहळू, एकदम नाही येणार, हळूहळू तुम्ही ते कॅच करू शकता. सुरुवातीला तुम्हाला भीती येईल की नक्की मी घेऊ की नको, माझं लॉजिक बरोबर असेल की नाही, किंवा माझा लॉस तर नाही होणार, अशा प्रकारची भीती येईल जी माझ्याकडे पण सुद्धा अशी यायची. पण प्रॅक्टिस करून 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 काय होतं, मला एक कॉन्फिडन्स आले की मार्केट आता मला खात्री झाली डाऊन साईडला येईल. अशा प्रकारची खात्री तुम्हालासुद्धा येईल आणि अशा प्रकारचा कॉन्फिडन्स तुम्हालासुद्धा येईल. पण त्यासाठी काय करणं गरजेचं आहे मित्रांनो, प्रॉपर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी हे असे सेटअप बनण्याची वाट बघायला पाहिजे कधी आपल्याला नॉलेज आल्यानंतर. पहिलं त्यासाठी आपल्याला लर्निंग करणं मित्रांनो गरजेचं आहे. जर का तुम्हाला म्हणजे तुम्ही ते लर्निंग कसंही करा, सपोज तुम्ही फ्रीमध्ये आपले जे व्हिडिओ आहेत ते बघा, किंवा जर का तुमची कॅपॅसिटी असेल आणि तुम्हाला फास्टमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही आपला कोर्ससुद्धा करू शकता. पण कोर्स करायचा असं माझं म्हणणं नाही, तुम्ही जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुमची तयारी असेल तर आपले सगळे जे व्हिडिओ आहेत फ्रीमधले ते सगळे फुल नॉलेजने भरलेले व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्याच्यातून सुद्धा शिकू शकता. असं काय नाही की जे कोर्सेस करायला पाहिजे असं काय नाही, पण तुमची जर तयारी असेल आणि लवकरात लवकर शिकायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला लर्निंग करणं गरजेचं आहे. म्हणजे पहिलं लर्निंग आणि त्याच्यानंतर कॉन्फिडन्स आणि त्याच्यानंतर ट्रेड, अशा प्रकारे आपलं शेड्यूल असायला पाहिजे. तर मित्रांनो हे होतं आजच्या ट्रेडचं लॉजिक. हे जर लॉजिक तुम्हाला समजलं नसेल, काही काही याच्यामध्ये कन्फ्युजन असेल तर मला नक्कीच मेसेज करा किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. याच्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि आपले टेलिग्राम चॅनेल जॉईन व्हायला व्हा आणि आपल्या इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करून ठेवा. हे तीनही प्लॅटफॉर्म फ्री आहेत. जर का तुम्हाला forex trading शिकायचं असेल तर नक्कीच हे तिन्ही प्लॅटफॉर्म जर फॉलो केले तर तुम्हाला फायदा होईल आणि विदाऊट कुठलीही कॉस्ट नाही याच्यात, फ्री सबस्क्राईब, फॉलो फ्री आणि जॉईन होणंसुद्धा टेलिग्रामला फ्री आहे सगळं. तर तुम्ही नक्कीच आपल्या तिन्ही प्लॅटफॉर्मला फॉलो करा. मित्रांनो भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच लॉजिकच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.